नमस्कार. Halad rusli kunku hasal मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, पूजा ही सांगत असते तिच्या आईला की मला एक मुलगा आवडला आहे शहरामध्ये आणि त्याच्याशी मी आता लवकरच लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. ही गोष्ट तिच्या आईला ती सांगत असताना दोघींच्या फोनवरचं बोलणं हे आपली कृष्णा ऐकते. कृष्णाला मनापासून आनंद होतो. ती स्वातीला सांगते, स्वातीला म्हणते इतकं धूमधडाक्यात आपल्या बहिणीचं लग्न आपण लावणार की नाही बघ, तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार, काहीच कमी पडू देणार नाही लग्नामध्ये, मान पान सगळं काही करेल. आणि खरंच देवाने असा भाऊ असताना आम्हाला, तर तुझ्यासारखाच असताना देवाने आम्हाला तुझ्यासारखी बहीण दिली, खरंच खूप आभार आहे देवाचे, तू खूप चांगली आहे असं स्वाती सांगते. इकडे दुष्यंत त्याच्या आईला सांगू लागतो की मला बिझनेस पार्टनर व्हायला माझ्या सरांनी ऑफर दिली आहे, पण मला पंचवीस करोड रुपये पाहिजे आहे, ते दिले तरच मी पार्टनरशिप घेऊ शकतो, त्याच्यासाठी मी पैसे मागायला आलो. ही गोष्ट आढळराव पाटलांना अजिबात आवडली नाही. आधीच बिझनेस आपला एवढा डब घायला, त्यात पंचवीस करोड रुपये तुम्हाला द्यायचे, तेही दुसऱ्या बिझनेसमध्ये, त्यापेक्षा आपल्याच बिझनेसमध्ये तुम्ही काम करा ना, असं त्यांनी सल्ला दिल्या दिल्या. लगेचच दुष्यंत रागवतो आणि म्हणतो विकून टाका तुमचे दुधाचे ते काय डेऱ्या वगैरे, असं म्हणत दोघांमध्ये तिथे वाद होतो. नंतर तो त्याच्या आईसोबत मंदिरात जातो. खूप उशीर होतो आईला बोलवण्यासाठी, त्याला आतमध्ये जायचं असतं, पण चिखल असतो, तो चिखल आता पायाला लागेल म्हणून त्याने युक्ती काढली. आता तो उडी मारून जाण्याचा प्रयत्न करू लागतो आणि उडी मारता क्षणी त्याचा पाय थोडासा वाकडा होतो आणि पडणार तो, तितक्यातच त्याला सावरण्यासाठी तिथे आपली कृष्णा आली आणि त्याला पडण्यापासून वाचवलं. आता तिथे एक नवीन वाद होणार आणि पुन्हा एकदा बायजाबाईचा अपमान नकळतपणे आपल्या कृष्णाकडून होणार आणि त्यानेच आणखी संताप दुष्यंतचा होणार. चला तर मग पुढे काही जो ट्विस्ट येणार तो पाहायला आपल्याला सगळ्यांनाच आवडणार. आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोहोचवू शकू. चला कथा मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.